नमस्कार स्वागत आहे आपले व्ही स्टोरी इनसाइट से आपल्या आठवणीच्या चॅनलवरती आपण पाहणार हो, आहोत श्यामची आई सानी गुरुजी रात्र चौथी पुण्यात्मा यशवंत त्या दिवशी शनिवार होता एकादशी होती श्यामने गोष्टी सांगावयास सुरुवात केली जरा थांब बारकू यावयाच आहे काल तो भाकर न खाताच आला होता शिवा म्हणाला तो पहा आलाच हे बारकू ये बार माझ्याजवळ बैस असे म्हणून गोविंदाने बारकोस आपल्या जवळ बसविले श्याम सांगू लागला ते पावसाळ्याचे दिवस होते कोकणातील पाऊस पाऊस तो मुसळधार ओतत होता जिकडे तिकडे लोट वाहत पावसातून डोक्यावर इरली घेऊन आम्ही शाळेत गेलो त्यावेळेस कोकणात छत्र्या फार भोकाळल्या नव्हत्या इरली फारच सुंदर व साधी असतात आमचा धाकटा भाऊ जरा आजारी होता म्हणून तो आमच्या शाळेत आला नाही दादा मी शाळेत गेलो आम्ही शाळेत गेलो परंतु घरी यशवंताचे दुखणे एकाएकी वाढले तो दोन दिवस नाल गुदाने आजारी होता परंतु ते दुखणे बरे झाले होते दुसरेच दुखणे उत्पन्न झाले पहाटे त्याचे पोट दुखण्याचे निमित्त झाले पोट जास्त दुखू लागले पोट फुगू लागले त्याला शोचास होईना व लघवी सही होईना खेड्यात कोठला डॉक्टर कोठला आईनिमा घरगुती उपाय चालले होते आमची गडी गोविंदा आम्हा शाळेत बोलविण्यासाठी आला अण्णा दादा अशी यशवंत आमची आठवण करीत होता आम्ही शाळेतून घरी आलो तर कितीतरी गर्दी गावातील काही वैद्य आले होते पितांबर भाई कुशाप्पा आले होते माझा भाऊ गडाबडा लोळत होता पोट फुगत चालले तरी त्याला अतिशय तहान लागली होती त्याला पाणी देत नव्हते पाण्याच्या भांड्याकडे तो गडाबडा लोळत सुटे त्याला पुन्हा धरून ठेवीत त्याचे वय सहा वर्षाचे असेल तेव्हा आदल्या दिवशीच आई त्याला रागी भरली होती अंगणात डाळ वाळत घातली होती शेळी येऊन डाळ खाऊ लागली तर यशवंताने ती हाकलली शेळीने तोंड घालून डाळ उडविली होती ती तो सारखी करीत होता गोळा करून ठेवित होता इतक्या ताजीने पाहिले व ती म्हणाली डाळ खातोस कारे चोरा आणि कळू नये म्हणून नीट सारखी करून ठेवतो आहेस वाटते बराच किरे आहेस नाही गाजी मी नव्हतो खात उगीच आपला माझ्यावर वराळ रडकुंडीला येऊन यशवंता म्हणाला घरात आई सांदे दुखण्याने त्यावेळेस आजारी होती तिला चालता येत नसे ती फार अशक्त झाली होती खोलीत पडलेली असे यशवंत आत आईजवळ गेला तो आईही त्याला रागे भरली डाळ खात होतास का रे कितीदा सांगितले वस्तूस हात लावू नये म्हणून आई आई मी देवा शपथ नाही ओ हो खाल्ली डाळ का सारी जन्माला बोलता असे म्हणत यशवंता बाहेर गेला काळंब्याखाली रडत बसला आदल्या दिवशीचा तो प्रकार परंतु आता यशवंता मरणाच्या दारी पडला होता सत्याची परीक्षा मरणाच्या दरबारात होत असते यशवंता निकाल मागण्यासाठी का देवाकडे निघाला इतके का त्याच्या मनास ते लागले यशवंत वाचणार नाही असे वाटले नऊच्या सुमारास तर जास्तच झाले दुखणे आई मला ठेवा तो क्षीण आवाजात म्हणाला माझ्याजवळच आहेस बाळ तू आई म्हणाली अशक तो व आजारी आईने मरणोत्मक यशवंताचे डोके मांडीवर घेतले होते तिच्या डोळ्यात पाणी आले होते आई माझे डोके खाली ठेव हो तुझी मांडी दुखेल तुझे सांधे दुखतात यशवंत खोल आवाजात म्हणाला आईचे हृदय गहिवरले नाही हो बाळ दुखत सांधे मला काही होत नाही मुलाच्या दुखण्यापुढे आईचे दुखणे टिकत नाही हो मुलाला बरे करण्यासाठी आईच्या अंगात नसलेली शक्ती येते माझी मांडी नाही हो दुखत तुलाच ही माझ्या मांडीची हाडे खुपत असतील आई म्हणाली आईकडे शेवटच्या प्रेमळ दृष्टीने बघत तिचा हात हातात घेऊन यशवंत म्हणाला आई तू हाथ आपली माझ्या जवळ बस म्हणजे पुरे तू जवळ असलीस म्हणजे झाले यशवंताचा एक एक शब्द आईच्या व अम्मा सर्वांच्या हृदयास घरे पाडित होता आईला आदल्या दिवशीची आठवण झाली भरून आले तिचे डोळे भरून आला उर तिने एकदम त्या मरणोत्मुख बाळाचे चुंबन घेतले त्या लहान होणाऱ्या मुखकमलावर सिंचन केले ते पहा प्रेमळ डोळे यशवंताने उघडले व आईकडे परमभक्तीने व प्रेमाने त्याने पाहिले त्यानंतर थोडा वेळ गेला व तो आमचा यशवंत राम राम म्हणत आम्हास सोडून गेला आई नेहमी म्हणायची यशवंत पुण्यात्मा होता म्हणून तो एकादशीच्या दिवशी देवाकडे गेला लहानपणी आम्ही आकाशाकडे पाहत असू व तो तारा यशवंताचा असेल असे एकमेकास दाखवून म्हणत असू पुण्यात आकाशात होतात तारे असे वडिल अम्मा सांगत। वाटे माता मला मिळाली होती या विचाराने मला धन्यता वाटते त्यांच्या नखांची सर मला नाही मी पामरकिडा परंतु माझ्यातही काही चांगलपणा काही प्रेम असले तर त्याची श्रेय त्या मातृनिष्ठ भावास व मुलांच्या शिलांत जपणाऱ्या त्या थोर मातेस आहे अशी आई व असे भाऊ लाभावयाला पूर्व सुकृतच लागते बहुता सुकृतांची जोडी पदरी असावयास हवी सत्संगती लाभावयास जशी पुण्याई लागते त्याप्रमाणे थोर मातापितरे थोर भावंडे मिळावयासही पुण्याई लागते परंतु माझी असेल असे मला वाटत नाही ईश्वराच्या कृपेची ती देनती होती असेच अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी व्ही स्टोरी इन्साईट्स या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद